Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Ramesh Jadhav central bank सेवेतून कार्यमुक्त. चाळीसगाव तालुक्यातील खडकी बुद्रुक शाखेतून सेंट्रल बँक ऑफ इंडिया cashier या पदावर कार्यरत असलेले रमेश जाधव हे 38 वर्ष नोकरीत सेवेतून सेवानिवृत्त झाले. दुवामहल सबस्टेशन, यासिनी नगर एरियात असलेली सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा खडकी बुद्रुक येथे या शाखेत बरेच वर्ष सेवेत असलेले रमेश जाधव हे या शाखेतील सर्व ग्राहकांचे चांगले परिचित होते व सर्वांना प्रेमाने वागणूक व ग्राहकांशी मितभाषी म्हणून त्यांची ओळख होती. रमेश जाधव यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमासाठी या शाखेचे व्यवस्थापक अतुल ठाकरे, कुंदन जाधव, आरिफ खाटीक, नाना पाटील, गजेंद्र विस्पुते, अमन patelmurad5, सागर बिडे, दय्यान खाटीक, मन्नान खाटीक, गफ्फार खाटीक, बचत गटाच्या महिला, मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
मी 1984मध्ये सेंट्रल बँक जॉईन केली. त्यावेळेला आम्हाला घरोघरी जाऊन कस्टमरला बँकेचे माहिती देऊन आणि त्यांचे अकाउंट ओपन करावं लागत होते. त्यावेळेला 5 रुपयात अकाउंट ओपन होत होते. आजची कंडिशन 500 रुपये लागतात. तर आणि आजचा माहोल, आजचे कस्टमर भयंकर असं वाढलेलं आहे. कामाचा लोड भरपूर झालेला आहे. त्यावेळेला एवढा नव्हता, त्यामुळे आम्ही घरी जाऊन त्यांना सर्व्हिस देत होतो. पण आता एवढा वाढला आहे की आम्ही त्यांच्याशी संपर्क फोनवरच करतो, फोनवरच त्यांची आमची भेट होत राहते. तरी यापुढील आता मी 29-30 तारखेला रिटायर झालो. त्याबद्दल बँकेचं माझ्यावर भयंकर असं उपकार आहे बँकेचे आणि बँकेतील कस्टमरांचे. कस्टमरचं मन मिळवून कस्टमरना आपल्याकडे घेणं फार अवघड आहे आजच्या परिस्थितीमध्ये. तरी आम्ही त्यांना मॅनेज करत राहतो. याच्यापुढे आता येणारे सर आहेत, ते करतील manage.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.